नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज कापूस बाजार भावात पाहायला भेटली वेगाने वाढ. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा बाजारभावाविषयीचा व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, चला मग आजचे कापूस बाजार भाव काय आहेत ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज कापसाला कमाल दर सात हजार सातशे पंचवीस व किमान दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर तसेच सरासरी दर सात हजार सहाशे पन्नास इतका मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट येथे आज कापसाला किमान दर सहा हजार दोनशे व कमाल दर सात हजार सातशे सत्तर व सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे इतका मिळत आहे. तसेच बाजार समिती सिंदी सेलू येथे आज कापसाला किमान दर सहा हजार सहाशे पन्नास व कमाल दर सात हजार सहाशे व सर्वसाधारण दर सात हजार पाचशे इतका मिळत आहे. व बाजार समिती उमरेडमध्ये आज कापसाला किमान दर सहा हजार नऊशे व कमाल दर सात हजार तीनशे व सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास इतका मिळाला. बाजार समिती उमरेडमध्ये कापसाचे भाव जरा स्थिरच दिसत आहेत.